नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या आपल्या सेशनमध्ये, आजच्या आपल्या चॅनलवरती. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कशाप्रकारे चुकीच्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करणं बंद केलं पाहिजे आणि तुम्ही तुमच्याप्रमाणे जे आहे ते योग्य पद्धतीने डायव्हर्सिफाय करून इन्व्हेस्टमेंट कशाप्रकारे केली पाहिजे हे मी तुम्हाला शिकवणार. जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करत असाल तर तुम्ही एक तर दोन गोष्टीपैकी एक गोष्ट करताय. एक म्हणजे तुम्ही जास्त रिस्क घेताय, ओके, तुमच्या जी रिस्क घेण्याची कॅपॅसिटी आहे त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त रिस्क घेताय, किंवा तुम्ही जेवढे रिटर्न जनरेट केले पाहिजे त्याच्यापेक्षा तुम्ही कमी रिटर्न जनरेट करताय. ह्या दोघांपैकी तुम्ही एक गोष्ट करत असणार. सो ही गोष्ट आपल्याला टाळून कशाप्रकारे योग्य पद्धतीने पोर्टफोलिओ अलोकेशन करायचं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण शिकून घेणार आहे. मी तुम्हाला काही एक्झाम्पलसुद्धा ह्याच्यामध्ये देणार आहे. ओके, सो सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे आपण जेव्हाही इन्व्हेस्टमेंट करतो तेव्हा आपण सगळ्यात पहिलं हे ॲनालिसिस केलं पाहिजे किंवा हे जाणून घेतलं पाहिजे की आपण कोणत्या टाईपचे इन्व्हेस्टर्स आहोत. ओके, आपण कोणत्या प्रकारचे इन्व्हेस्टर आहोत, आपण कोणत्या टाईपमध्ये बसतो, आपण कोणत्या टाईपमध्ये येतो. ओके, सो इन्व्हेस्टमेंट जेव्हा केव्हा करता तुम्ही तेव्हा जनरली इन्व्हेस्टर जे असतात ते दोन प्रकारचे इन्व्हेस्टर असतात. तुम्हाला जर माहिती असतील कोणत्या दोन प्रकारचे तर तुम्ही मला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकतात, बट मी सुद्धा तुम्हाला इथे सांगतो. दोन प्रकारचे इन्व्हेस्टर असतात. पहिले इन्व्हेस्टर असतात ते म्हणजे असतात ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टर. ओके, पहिले इन्व्हेस्टर असतात ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टर. सो ह्यांचा एज ग्रुप जो असतो ना तो जनरली एक ट्वेंटी टू थर्टीमधला ह्यांचा एज ग्रुप असतो, थर्टी फायपर्यंतसुद्धा. हे ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टर असतात, म्हणजे हे ह्यांना असं वाटत असतं की मला मोठ्या प्रमाणामध्ये रिटर्न्स आले पाहिजे, फास्ट आले पाहिजे. आणि सेकंड म्हणजे असतात ना ते कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर असतात. कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर. आता मी इथे एज ग्रुप सांगितलेलं, ह्याचा अर्थ असा होत नाही की ह्या एज ग्रुपमध्ये काही लोक कन्झर्वेटिव्ह नसतात, असं पण नाही आहे. काही काही लोकं असतात जी ह्या एज ग्रुपमधली पण असतात आणि कन्झर्वेटिव्ह असतात. आणि जी लोकं एक थर्टी फाय किंवा चाळीसच्या पुढची असतात त्यांना त्यांचा पोर्टफोलिओ थोडासा कन्झर्वेटिव्ह वेमध्ये तयार करणं हे गरजेचंच असतं, ओके, त्यांच्या एजनुसार. सो दोन प्रकारचे इन्व्हेस्टर, एक म्हणजे ॲग्रेसिव्ह, सेकंड म्हणजे कन्झर्वेटिव्ह. आता ह्या प्रत्येकाने त्याचा पोर्टफोलिओ कशाप्रकारे डिझाईन केला पाहिजे हेही आपण बघून घेणार आहोत. सो इंटरेस्टेड आहे शिकण्यासाठी व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून ठेवा. आपण इथे सुरुवात करूया. सो आता आपण सुरुवातीलाच एक्झाम्पल घेणार आहोत ते म्हणजे कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टरपासून. ओके, ॲग्रेसिव्ह आपण नंतर बघूया. कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर्सने कोणत्या प्रकारच्या टाईप ऑफ म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे, टाईप ऑफ इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे, कोणत्या प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट ऑप्शनमध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे हे आपण तुम्हाला आता इथे सांगणार आहोत. सो कन्झर्वेटिव्ह जो पण इन्व्हेस्टर असेल, कन्झर्वेटिव्ह म्हणजे काय की बाबा मला माझ्याकडे जे पैसे आहेत ना ते सेफली ग्रो करायचे आहेत. पहिला ऑप्शन आहे त्याचा सेफ्टी. बट हे सेफली ग्रो करताना मला एक दहा ते बारा पर्सेंटच्या आसपास रिटर्नसुद्धा हवेत. ओके, मला दहा टक्के रिटर्न्स भेटले तरीही चालतील, बट माझ्या पैशाची सेफ्टी मला जास्त पाहिजे. ओके, सो ह्यामध्ये तुम्ही काय केलं पाहिजे, जर तुम्ही कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर असाल तर सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओचं एक ट्वेंटी फाय पर्सेंट मनी जी आहे हे तुम्ही नोट डाऊन करा. ट्वेंटी फाय पर्सेंट अलोकेशन जे आहे हे तुम्ही लिक्विड फंडमध्ये ठेवलं पाहिजे. आता इथे मी तुम्हाला जेही काही सांगेन त्याचे एक्झाम्पल्स तर मी तुम्हाला देणार आहेच. सो ह्याचं तुम्हाला अलोकेशन लिक्विड फंड्समध्ये ट्वेंटी फाय पर्सेंट ठेवलं पाहिजे. म्हणजे तुमचा जर एक लाख रुपयाचा पोर्टफोलिओ असेल तर त्या एक लाख रुपयाच्या पोर्टफोलिओमधले पंचवीस हजार रुपये लिक्विड फंडमध्ये पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर उरलेले एक तुम्ही थर्टी फाय पर्सेंट मनी जे आहेत ना हे तुम्ही बॅलन्स फंडमध्ये ठेवले पाहिजेत. ओके, बॅलन्स फंड किंवा ह्याला आपण हायब्रिड फंड म्हणतो. ओके, हायब्रिड फंड म्हणतो. हायब्रिडमध्ये काय काय येतं? हायब्रिड फंडबद्दल मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला, मला कमेंटमध्ये सांगा हायब्रिड फंडमध्ये काय काय येतं. हायब्रिड फंडमध्ये तुमचं इक्विटी पण येतं, तुमचे डेप्ट इन्स्ट्रुमेंटसुद्धा येतात. ओके, आणि उर्वरित जो चाळीस टक्के पैसे आहेत ते तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंडसारख्या स्कीममध्ये ठेवू शकता. बट ह्याच्यामध्ये पण तुम्ही जे लार्ज कॅप फंड्स आहेत त्यांना जास्त प्रेफर करा. ओके, ह्याच्यामध्ये पण लार्ज कॅप म्युच्युअल फंड्सना तुम्ही जास्त प्रेफर करा. ह्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, तुम्ही कन्झर्वेटिव्ह असाल. पंचवीस टक्के liquid fund, thirty five percent balance किंवा हायब्रिड फंड आणि चाळीस टक्के तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंड खास करून लार्ज कॅपमध्ये ठेवू शकता किंवा फ्लेक्झी कॅपमध्ये ठेवू शकता. ओके, मी तुम्हाला ह्याचे सगळ्यांचे एक्झाम्पल जे ते आता या ठिकाणी देणार आहे. ह्याचा सर्वांनी स्क्रीनशॉट इथे काढून घ्या. त्यानंतर आपण काय करूया, ह्याला क्लिअर करूया. आता लिक्विड फंड, लिक्विड फंडमध्ये आपल्याकडे कोणते कोणते ऑप्शन बाबा अवेलेबल आहेत बघून घेऊया. लिक्विड फंडमध्ये आपल्याकडे त्यासाठी आपण जायचं इथे आणि टाकायचं liquid funds. So liquid fund म्हणजे काय असतं तेही मी तुम्हाला सांगणार. भरपूर सारे लिक्विड फंड्स आहेत. आपण I C I सीचे लिक्विड फंड बघूया. सो हे लिक्विड फंड्स जे असतात ना ते तुम्हाला लाईक एफ डी प्रमाणे रिटर्न्स देतात. ओके, एफ डी प्रमाणे रिटर्न्स देतात. म्हणजे समजा तुम्ही एफ डी केली आहे, एफ डीमध्ये तुम्हाला एक six to seven percent returns भेटतात, तेवढेच रिटर्न्स तुम्हाला लिक्विड फंडमध्ये पण भेटतात. बट एफ डीमध्ये कसं असतं, तुम्ही मॅच्युअर झाल्याशिवाय ही एफ डी ब्रेक करू शकत नाही. लिक्विड फंडमध्ये असं काहीही नसतं. लिक्विड फंड तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही विड्रॉ करू शकता. लिक्विड फंड हा एक प्रकारचा म्युच्युअल फंडच आहे. इथे तुम्हाला बेस्ट लिक्विड फंडचं एक एक्झाम्पल आहे I C I सीचा liquid fund. Okay, I C I C I प्रुडेन्शियलचा liquid fund. हा तुम्हाला रिटर्न्स किती देणार, एक सेम लाईक एफ डी. इथे बघा ह्याचे रिटर्न्स किती आहेत, पाच वर्षाचे रिटर्न्स किती आहेत, साधारणतः एक फाय पॉईंट थ्री नाईन पर्सेंटचा सी ए जी आर आहे. गेल्या दहा वर्षाचा सी ए जी आर आहे four six point four one पर्सेंटचा. तो एक तुम्हाला एक साडेपाच ते सात टक्क्याच्या मध्ये लिक्विड फंड्स रिटर्न्स देतात. गेल्या एक वर्षाचा साडेसात पर्सेंटेजचा सी ए जी आर आहे. हे फंड्स तुमच्या पोर्टफोलिओ फक्त एक स्टॅबिलिटी देण्याचं काम करतात. लिक्विड फंड्समध्ये आपण इन्व्हेस्टमेंट यासाठी नाही करत की मला मोठे रिटर्न्स हवेत. इथे फक्त तुमच्या पोर्टफोलिओ स्टॅबिलिटी भेटते, तुमचा इमर्जन्सी फंड तुम्ही लिक्विड फंडमध्ये ठेवू शकता. तुम्ही जे एफ डी करता त्याऐवजी तुम्ही लिक्विड फंडमध्ये ठेवू शकता. सो हा लिक्विड फंडमधला ऑप्शन. त्यानंतर मी तुम्हाला बोललेलं हायब्रिड फंडमध्ये thirty five percent of allocation ठेवा. यासाठी हायब्रिडसाठी एक बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी, तो म्हणजे एच डी एफ सीचा बॅलन्स ॲडव्हान्टेज फंड. भरपूर लोकांनी ह्याबद्दल ऐकलेलं असेल, मी ह्याबद्दल एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. एच डी एफ सीचा बॅलन्स ॲडव्हान्टेज जो फंड आहे ना, हा तुम्हाला एक हायब्रिड कॅटेगरीमध्ये येणारा फंड आहे. सो ह्या फंडमध्ये काय काय एकदा बघूया.
या फंडमध्ये बघा फिफ्टी वन पर्सेंट इक्विटी आहे, थर्टी पर्सेंट डेप्ट आहे आणि एटीन पर्सेंट अदर इन्स्ट्रुमेंट्स आहेत. ओके, तुम्ही ह्याच्यामधले एकदम डिटेलमध्ये जाणून पण घेऊ शकता. सो हायब्रिड कॅटेगरीमधला फंड आहे, पंचवीस टक्के इक्विटी आहे, sorry fifty one percent equity आहे, बाकीचा forty nine percent other instrument आहे, डेप्ट्स वगैरे किंवा बॉन्ड्स वगैरे या प्रकारे. सो हा म्युच्युअल फंड तुमच्या पोर्टफोलिओला बॅलन्स प्रोव्हाइड करतो. प्लस ह्याचे रिटर्न्स पण फार चांगले आहेत. गेल्या दहा वर्षामध्ये ह्याने पंधरा पॉईंट टू थ्री पर्सेंटच्या सी ए जी आरने रिटर्न्स दिले, जे की फार चांगले आहेत. गेल्या पाच वर्षामध्ये ह्याची ट्वेंटी वन पर्सेंटच्या सी ए जी आरने रिटर्न्स दिलेले आहेत, जे की ह्या कॅटेगरीमधले टॉपचे रिटर्न्स म्हणता येतील तुम्हाला, चांगले रिटर्न्स म्हणता येतील. सो त्यांनी ह्याने अगदी इक्विटी म्युच्युअल फंडप्रमाणे परफॉर्मन्स केलेले आणि फार चांगले रिटर्न्स प्रोव्हाइड केलेले आहेत त्यांच्या क्लायंट्सना, कस्टमरना. सो हा एक ऑप्शन आहे तुम्हाला जर तुम्ही हायब्रिड म्युच्युअल फंडमध्ये जाऊ इच्छित असाल तर. आणि त्यानंतर जर तुम्ही कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर आहात आणि फोर्टी पर्सेंट पैसे इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये टाकताय तर तुमच्यासाठी एक ऑप्शन आहे फ्लॅक्झी कॅपचा, ज्यामध्ये तुम्ही पराग पारिख फ्लॅक्झी कॅप ह्या फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. हा फ्लॅक्झी कॅप फंड आहे. फ्लॅक्झी कॅपबद्दल जो आहे तुम्ही व्हिडिओ गेलाच जो व्हिडिओ आहे तो बनवलेला असतो, तुम्ही बघून घेऊ शकता. ओके, सो पराग पारिखचा फ्लॅक्झी कॅप फंड आहे, ज्यामध्ये लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये इन्व्हेस्टमेंट थोडी थोडी केली जाते, बट लार्ज कॅपमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट आहे. लार्ज कॅपमध्ये सेवन्टी वन आहे, मिड आणि स्मॉलमध्ये फोर फोर पर्सेंटच्या आसपास आहे. सो तुम्हाला फोर्टी पर्सेंटची इन्व्हेस्टमेंट इक्विटीमध्ये करायची आहे, त्यासाठी हा एक म्युच्युअल फंड तुमच्यासाठी बेस्ट असू शकतो. सोबतच तुम्हाला लार्ज कॅपमध्ये कॅनरा रोबेकाचा जो blue blue chip mutual fund आहे, ओके, कॅनराचा जो ब्लू चिप म्युच्युअल फंड आहे हा एक totally large cap mutual fund आहे, त्यामध्ये तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट करू शकता. ओके, सो हा झाला तुम्ही जर कन्झर्वेटिव्ह प्रकारामधले इन्व्हेस्टर असाल तर. त्यानंतर ऑप्शन आहे की तुम्ही जर ॲग्रेसिव्ह आहात, ओके, तुम्ही जर ॲग्रेसिव्ह प्रकारामधले इन्व्हेस्टर आहात तर तुम्ही कशा प्रकारे तुमची इन्व्हेस्टमेंट जी आहे ती केली पाहिजे. सो ते एक बघून घेऊया. ओके, समजा तुम्ही ॲग्रेसिव्ह आहात तर तुम्ही कोणत्या प्रकारच्या म्युच्युअल फंडमध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. जर तुम्ही ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टर आहात, ॲग्रेसिव्ह आहात ह्याचा अर्थ मी असा नाही म्हणत आहे की तुम्ही रोज इंट्राडे ट्रेडिंग केली पाहिजे, ऑप्शन ट्रेडिंग केली पाहिजे, फ्युचर ट्रेडिंग केली पाहिजे, असं अजिबात नाही. ॲग्रेसिव्ह म्हणजे काय की तुम्ही थोडीशी जास्त रिस्क घ्यायला रेडी आहात. तुमचा पोर्टफोलिओ जर पंधरा टक्के वीस टक्के खाली गेला तरी तुम्हाला काही टेन्शन नाही आहे किंवा तुम्हाला टेन्शन येऊ शकत नाही, कारण की तुमच्याकडे थोडासा जास्त टाईम पिरियड आहे. म्हणजे तुम्हाला बोललो की वीस ते पस्तीसच्या एज ग्रुपमध्ये खास करून लोकं ह्या प्रकारामध्ये मोडू शकतात ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टर, कारण त्यांच्याकडे एक वेळ खूप आहे. सो तुम्ही काय केलं पाहिजे, तुम्ही एक तुमची forty percent of investment liquid किंवा बॅलन्स फंडमध्ये केली पाहिजे. ओके, फोर्टी किंवा थर्टी पर्सेंट तुम्ही ठेवू शकता. Thirty to forty percent balance फंडमध्ये तुम्ही तुम्हाला एच डी एफ सीचा बॅलन्स फंड सांगितलं त्यामध्ये, आणि उर्वरित तुमची सिक्स्टी पर्सेंट ऑफ इन्व्हेस्टमेंट असेल, सेवन्टी पर्सेंट ऑफ इन्व्हेस्टमेंट असेल, ही तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंड्समध्ये ठेवू शकता. आणि ह्यामध्ये तुम्ही मल्टी कॅप कॅटेगरी मल्टी कॅप कॅटेगरी किंवा स्मॉल कॅप कॅटेगरी निवडू शकता. आता मल्टी कॅप का सांगितलं मी, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जर कन्झर्वेटिव्ह आहात तर मी तुम्हाला फ्लेक्झी कॅप बोललेलो आणि ॲग्रेसिव्हला मल्टी कॅप बोललो, तर असं का? तर एक गोष्ट लक्षात घेऊया, इथे मल्टी कॅप आणि फ्लेक्झी कॅपचा फरक आहे ना, हा मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केला आहे बघा. Best mutual fund to invest now ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तो फरक एक्सप्लेन केला, तुम्ही एकदा बघून घ्या. बट तुम्हाला मल्टी कॅपमध्ये फरक काय, तर फ्लेक्झी कॅप जे म्युच्युअल फंड असतो ना त्यामध्ये लार्ज कॅपमध्ये जास्त होल्डिंग असते, बट मल्टी कॅपमध्ये कसा रूल आहे, मल्टी कॅप म्युच्युअल फंड्समध्ये तुम्हाला लार्ज, मिड आणि स्मॉल ह्या तिघांमध्येही मिनिमम पंचवीस टक्के होल्डिंग पाहिजे असा रूल आहे. ओके, सो आता आपण या ठिकाणी एखादा मल्टी कॅप एक्झाम्पल घेऊया. मी तुम्हाला बेस्ट मल्टी कॅप फंड लास्टच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला, तो व्हिडिओ नक्की एकदा बघा. सो मल्टी कॅपमध्ये बघा तुम्ही इथे अलोकेशन कसं आहे, large cap forty three, mid cap पंचवीस, स्मॉल कॅप तीस. सो ह्याच्या स्मॉल आणि मिडमध्ये पण जास्त अलोकेशन आहे, इथे फ्लेक्झी कॅपसारखं नाही दोन तीन टक्क्याचं अलोकेशन इथे मोठं आहे. सो हा एक फंड तुम्ही घेऊ शकता मल्टी कॅप जर तुम्ही ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टर आहात, आणि तुम्ही स्मॉल कॅप म्युच्युअल फंड घेऊ शकता कारण की तुमच्याकडे टाईम होरिझॉन खूप आहे. स्मॉल कॅपमध्ये तुम्हाला निपॉनचा स्मॉल कॅप आहे, निपॉनचा स्मॉल कॅप म्युच्युअल फंड जो आहे तर त्यांनी तुम्हाला आतापर्यंत चांगले रिटर्न्स दिलेत. दहा वर्षाचा ट्वेंटी फोर पर्सेंटचा सी ए जी आर आहे ॲव्हरेज. सो हा एक तुमच्यासाठी म्युच्युअल फंड आहे निपॉनचा. आणि त्यानंतर तुमच्यासाठी एच डी एफ सीचा सुद्धा स्मॉल कॅप आहे किंवा एस बी आयचा सुद्धा स्मॉल कॅप आहे. हे सुद्धा म्युच्युअल फंड जे आहे त्याचा पण तुम्ही विचार करू शकता. तर तुम्ही स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर. ओके, सो मी जर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काय काय सांगितलं हे एकदा रफली बघूया. जर तुम्ही मेन म्हणजे पहिलं म्हणजे दोन प्रकारचे इन्व्हेस्टर असतात हे मी तुम्हाला सांगितलं. ए पहिला इन्व्हेस्टर असतो कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर, दुसरा इन्व्हेस्टर असतो ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टर. सो त्यानंतर जर तुम्ही कन्झर्वेटिव्ह असाल इन्व्हेस्टर तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला लिक्विड फंड, त्यानंतर बॅलन्स फंड आणि त्यानंतर तुम्हाला इक्विटीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. आणि जर तुम्ही ॲग्रेसिव्ह असणार तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला बॅलन्स म्युच्युअल फंडमध्ये एक तीस ते चाळीस टक्के आणि इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये त्यामध्ये पण मल्टी कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. ओके, मल्टी कॅपमध्ये का, कारण की त्याच्यामध्ये लार्ज, मिड आणि स्मॉल तिन्ही गोष्टी येतात. सो तुम्हाला इंडिव्हिज्युअल करायची गरज नसते. सो अशा प्रकारे तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाय करू शकता आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ हळूहळू बिल्ड करू शकता. पोर्टफोलिओ बिल्ड करताना तुम्हाला एक सहा महिन्याने किंवा एक वर्षाने तुमचा पोर्टफोलिओ रिव्ह्यू करणं फार जास्त गरजेचं असतं. सो तीसुद्धा गोष्ट जी आहे ती नक्की तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडलेला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला जे ते सुद्धा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद.